नमस्कार मंडळी, तर तुम्ही आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला तुम्ही आधीच लाईक करा, का तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचा असणार आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या जेवणामध्ये दिवसातून एकदा तरी चपाती असते. तर आज चपाती अगदी मऊ लुसलुशीत आणि शिवाय तीन ते चार पदर सुटणारी चपाती कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी. हा व्हिडिओ मी कुठंच एडिट केला नाही, कुठेच कट केलेला नाही आहे, अगदी ओरिजिनल हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर खूप खूप हेल्प होईल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता इथं ज्या भांड्यामध्ये मला कणिक मळून घ्यायची त्या भांड्याला मी व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहे. आता इथं तेल लावण्याची कारणं, इथं तेल जर व्यवस्थित असं भांड्याला लावून घेतलं ना तर जे गहू पीठ आपण यामध्ये मळून घेणार आहोत ते हाताला चिटकत नाही, भांड्याला चिटकत नाही. त्यामुळे इथं मी कधीही म्हणजे शक्यता जास्त तर वेळेस मी भांड्याला थोडंसं का होईना तेल लावून घेते. त्यानंतर यामध्ये मी गव्हाचं पीठ घालते. आता इथे मी सहा ते सात चपात्या बनवणार आहे, त्यासाठी मी हातानेच असं मोजून हे पीठ घेते, का तर मी पीठ एक्स्ट्राचं कधीच मळून ठेवत नाही. का तर फ्रीजमध्ये जर पीठ आपण एक्स्ट्राचं मळून ठेवलं, दोन तीन तासासाठी जरी ठेवलं तरी ते पीठ वेगळंच असं काळपट होतं किंवा त्याच्या चपात्या देखील व्यवस्थित बनल्या जात नाही. त्यामुळे मी कधीही जेवढी मला कणिक लागते मी तेवढीच मळून घेते, एक्स्ट्राची कणिक मी कधीच मळून ठेवत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. आता भांड्याला तेल लावल्यामुळे हे जे तेल आहे ह्या कणकेमध्ये येतं आणि कणिक देखील खूप मऊसूद तयार होते. त्यामुळे भांड्याला कधीही थोडंसं तेल लावायचं. तर माझी आजी काय करायची ना सुरुवातीला, म्हणजे ज्यावेळेस कणिक मळायची त्यावेळेस ती ताटामध्ये पाणी घालायची, त्या पाण्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालायची. आता त्यावेळेस मला हे समजत नव्हतं की आजी असं का करते, पण आज त्याचे मला खूप सारे म्हणजे समजतं की याचे कारणं काय आहेत. तर इथं थोडीशी मी पद्धत चेंज केली, पण पाण्यामध्ये तेल घातल्यामुळे ती कणिक व्यवस्थित अशी मुरली जायची, शिवाय अजिबात ताटाला चिटकत नव्हती, हाताला चिटकत नव्हती. हे त्याचे कारणं असायचे. आत्ता देखील मी तीच पद्धत फॉलो करत असते. आता हे पहा, माझ्याकडे थोडासा वेळ होता म्हणून मी बऱ्यापैकी व्यवस्थित कणिक मळून घेतलेली आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हलकी फुलकी कणिक मळून घेतली आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी जर ठेवली तर कणिक खूप छान अशी भिजली जाते. आता तुम्ही कणिक पाहू शकता, एकदम अशी मस्त मऊ लुसलुशीत तयार आहे. आता यावरती थोडंसं तेल घालायचं आणि ही कणिक पुन्हा एकदा मळून घ्यायची.
पहा, तुम्ही पाहू शकता कणिक अगदी सॉफ्ट आहे. तर इथं तुम्ही जर ही कणिक थोडीशी अशी घट्ट जर मळाली तर चपात्या व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही ही कणिक पाहू शकता, अगदी लोण्याचा गोळा यावा तशी ही कणिक मळून तयार आहे. अगदी या पद्धतीने जर तुम्ही कणिक मळून घेतली ना तर चपात्या खूप सुंदर बनवून तयार होतात. दिवसभर म्हटलं तर काय, दोन दिवस म्हटलं तरी चपात्या अत्यंत मऊ लुसलुशीत बनून तशाच राहतात. आता इथे आपली कणिक मळून तयार आहे. आता चपाती लाटण्यासाठी इथं मी थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या तव्यावरती आपल्याला चपात्या शेकवायच्यात त्या तव्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. तर गॅस आणखी बंद आहे, गॅस चालू केलेला नाही आहे. तर आता आपण काय करतो, ज्यावेळेस तवा कडकडीत गरम होतो त्यावेळेस आपण त्याच्यावरती तेलाचा शिंतोडा देतो आणि लगेचच त्यावरती चपाती घालतो. तर असं केलं ना तर चपाती पहिली चपाती हमखास तव्याला चिटकते आणि ती व्यवस्थित फुगली जात नाही. त्यामुळे शक्यता तवा थंड असतानाच त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस चालू करायचा. आता इथे आपला तवा तापण्यासाठी ठेवला तोपर्यंत आपण पहिली चपाती लाटून घेऊया. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी व्हिडिओ कुठेच कट केलेला नाही किंवा कुठेच एडिट केला नाही. तर तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पटकन अशी घडीची चपाती लाटून घेऊया. तर इथं चपातीचा गोळा घेतला, छान असा लाटून घेतला. आता याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचंय. आता तेल लावून झाल्याच्या नंतर याला डायरेक्ट असं सुकं जे पीठ आहे यामध्ये ही आपल्याला लाटी घालायची आहे. आणि ह्याचं पीठ, एक्स्ट्राचं पीठ थोडंसं मी हाताने झटकून घेतलं आणि जिथं तेल म्हणजे जिथं कोरडं पीठ लागलेलं नाही तिथं हाताने थोडंसं भुरभुरून घेतलं. जर असं जर आपण केलं तर चपाती खूप जास्त अशी टम्म फुगते आणि खूप त्याला पदर सुटतात. त्यामुळे मी अशा प्रकारे नेहमी करते. जर आपण हाताने जर भुरभुरलं तर पीठ काय होतं ना, काही जागेवर जास्त पडतं, काही जागेवरती कमी पडतं. त्यामुळे मी अशा पद्धतीनेच करत असते. शिवाय त्यानंतर घडी घातल्याच्या नंतर हलक्या हाताने प्रेस करायचं, खूप जास्त प्रेस करायचं नाही. आता काही काहींना काय वाटतं ना, असा हा त्रिकोण झाला तर आता ही गोल चपाती कशी होणार, तर त्यासाठी सुद्धा इथं तुम्हाला दोन ते तीन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्यामुळे तुमची चपाती अगदी गोल गरगरीत बनून तयार होते. तर चपाती लाटताना पहिली गोष्ट कडा लाटायच्या. कडा जर लाटल्या तर चपाती अगदी पूर्ण व्हायच्या आधीच गोल गरगरीत तयार होते. तुम्ही पाहू शकता, मध्ये अजिबात चपाती लाटायची नाही, कडा लाटायच्या. कडा लाटत गेलं की चपाती अगदी व्यवस्थित अशी लाटली जाते. आणि चपाती लाटताना दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, चपाती कधीही अशी हाताळायची म्हणजे हातात घेऊन पाहायची, म्हणजे आपल्याला समजतं कोणती बाजू थोडीशी जाड राहिलेली, कोणती बाजू खूप पातळ झाली, म्हणजे आपल्याला चपाती लाटायला खूप हेल्प होते. त्यामुळे कधीही चपाती अशी हाताळून घ्यायची आणि व्यवस्थित अशी उलटून पलटून लाटायची, म्हणजे एक बाजू भाकरीसारखी अशी जाड नाही आणि एक बाजू अशी पातळ होत नाही, दोन्ही साईडनी एकदम अशी पातळ चपाती बनवून तयार होते. त्यासाठी कधीही चपाती उलटून पलटून लाटायची.
हे पहा, अशाच पद्धतीने मी ही घडीची पहिली पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली घडीची पोळी आहे, तरी देखील अगदी गोल गरगरीत आणि पोलपोट भरून ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. हुंडा तुम्ही पाहिला होता, अगदी छोटासा हुंडा होता, खूप मोठा नव्हता, तरी देखील अगदी पातळसर अगदी मस्त अशी ही चपाती आपली लाटून तयार आहे. जर या पद्धतीने जर तुम्ही चपाती लाटली तर शंभर टक्के फुगते आणि गोल गरगरीत देखील होते. तर आता इथे आपला तवा तापलेला आहे आणि तव्याला आपण सुरुवातीलाच तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे आता इथं तेल लावण्याची गरज नाही. आता गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. सुरुवातीला मी मोठ्या गॅसवर तवा गरम करून घेतला होता, त्यानंतर गॅसची फ्लेम मी थोडीशी कमी केली. एकदमच आपल्याला बारीक गॅसवर चपाती शेकवायची नसते, का तर बारीक गॅसवर जर आपण चपाती शेकवली तर ती वातट होते. व्यवस्थित असं त्याचं वरचं जे आवरण आहे ते असं वातट होतं, मऊ लुसलुशीत राहत नाही. त्यामुळे चपाती मध्यम किंवा मोठ्या गॅसवर शेकून घ्यायची. आणि चपाती करत असताना दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत आपली वरची चपाती शेकली जाते तोपर्यंत आपली खालची चपाती लाटून तयार असली पाहिजे. जर असं जर आपण मॅनेजमेंट ठेवलं तर तव्याला मध्ये गॅप पडत नाही आणि जर तव्याला गॅप पडला नाही तर तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं आणि आपल्या चपात्या एकूण एक चपात्या एकसारख्या फुगतात, एकसारख्या शेकल्या जातात. आणि जर आपण तव्यामध्ये खूप जर असा मध्ये गॅप ठेवला, एक चपाती लाटली आणि त्यानंतर दोन तीन मिनिटांनी दुसरी चपाती तव्यावर घातली तर काय होतं, एक तर चपात्या वातट होतात, नाही तर त्या तव्याला चिटकतात आणि तव्याला चपाती चिटकली तर ती फुटते आणि मग ती अजिबात फुगत नाही. आता इथं तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपली चपाती शेकलेली आहे आणि याला खूप सारे पदर देखील सुटलेले आहेत. तर ही आपली पहिली घडीची चपाती बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर चपाती तयार झाली होती. तर इथं आता दुसरी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आता इथं तेवढाच पिठाचा गोळा घेतलेला आहे, तुम्ही म्हणजे लिंबापेक्षा थोडासा मोठा हा गोळा मी घेतला होता. आता याला देखील व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचंय. आता हे मध्ये असं चिमटीने दाबून घ्यायचं. तर याला देखील सुक्या पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं. तर हे हलक्या हाताने प्रेस करायचं. ज्यांना घडीची पोळी गोल गरगरीत लाटता येत नाही त्यांच्यासाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने केलं तर एकशे एक टक्का चपाती ही गोलच होते. तर ही देखील हलक्या हाताने कडाच लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशी चपाती उचलून पाहायची म्हणजे आपल्याला समजतं चपाती कुठे जाड आहे. ही देखील आपली चपाती लाटून आता तयार आहे.
आता ही चपाती आपण शेकवून घेऊया. चपाती शेकवायला खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तुमचे काही सजेशन असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. तुमची काही खास एखादी रेसिपी असेल ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्की ट्राय करेन. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे त्यामुळे ह्या व्हिडिओला देखील एक लाईक करा. तर तुम्ही पाहू शकता ही चपाती देखील अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. अगदी पुरणाची पोळी जशी फुगते ना अगदी त्याच प्रकारे ही पोळी अगदी टम्म फुगलेली आहे. तर इथं सांगितलेल्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या ना तर तुमची चपाती खूप मस्त बनवून तयार होते. तर तुम्ही पाहू शकता चपाती किती सुंदर तयार झालेली आहे. आता इथं तुमच्यासोबत तिसरी पद्धत शेअर करते. ही पद्धत सगळ्यात सोपी आहे आणि या पद्धतीच्या चपात्या खूप फुगतात, खूप टम्म अशा फुगून तयार होतात आणि ह्या चपात्या खूप मऊ लुसलुशीतसुद्धा राहतात. तर ह्या पद्धतीने मी आवर्जून चपात्या बनवत असते. तर यामध्ये चपाती थोडीशी लाटून घ्यायची, यामध्ये थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि एक छोटासा अगदी अगदी गुलाबजामुनच्या आकाराचा छोटासा गोळासा तेलामध्ये डुबवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये भरायचा आणि ही चपाती अशी अशी पॅक करून घ्यायची आणि हलक्या हाताने प्रेस करायचे. आता ही चपाती देखील व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. आता ही चपाती लाटताना काय करायचं ना, तर जी वरची बाजू, ज्या बाजूने आपण ह्याचं तोंड जुळून घेतलं तर ती बाजू आधी लाटून घ्यायची आणि त्यानंतर मग खालच्या बाजूने लाटायची. जर तुम्ही जर अशा उलट्या बाजूने जर लाटले ना तर ती पातळ असते आणि ती फुटते, त्यामुळे वरच्या बाजूने आधी लाटून घ्यायची. मस्त अशी ही चपाती आपली लाटून इथे तयार आहे. तर यापैकी तुम्हाला कोणची पद्धत खूप सोपी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर ही चपाती देखील आपण आता मस्त अशी शेकवून घेऊया.
हलकीशी शेकली की ही चपाती उलटून घ्यायची. आता खूप जणांना असं वाटतं की चांगला तवा असला तरच चपात्या चांगल्या होतात, असं काही नसतं. तवा कसाही असू द्या, त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आणि व्यवस्थित असं तापवून घेतलं की चपात्या खूप छान होतात. अगदी लोखंडीचा तवा असो किंवा असा ॲल्युमिनियमचा साधासा तवा असो, कोणत्याही चपात्या तव्यावरती छान होतात. फक्त इथं पीठ व्यवस्थित मळायचं, चपाती व्यवस्थित अशी लाटायची आणि जर दळण व्यवस्थित आलं नसेल तर ते असं छान कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आणि त्यामधला जो कोंडा असतो तो काढून टाकायचा, ज्यामुळे चपाती खूप छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी मदत होते. तर इथं आपल्या चपात्या बनवून इथे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी मोठ्या मोठ्या ह्या चपात्या आहेत आणि अगदी छोट्याशा हुंड्यापासून ह्या मी चपात्या तयार केलेल्या आहेत. तर ही आपली पहिली घडीची चपाती आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त दोन्ही साईडनी एकसारखी पातळ आहे, ना की एक साईडनी जाड एका साईडनी पातळ अशी नाही आहे. तर तुम्हाला पूर्ण चपाती मी खोलून दाखवते. हे पहा, अगदी मस्त याला असे पदर सुटतात. जर अशा प्रकारची जर चपाती असले ना तर ती खूप वेळ मऊ लुसलुशीत राहते. हे पहा, याचा मधला भाग तुम्ही पाहू शकता. अगदी ही पातळसर चपाती होती. याच प्रकारे आपल्या सगळ्या चपात्या तुम्ही पाहिले, अगदी मस्त अशा टम्म फुगल्या होत्या. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.